तर जय शिवराय मित्रांनो, कसे आहात सर्वजण? तर आपण एक टास्क ठेवला होता की जो आपलं अर्निंग बरोबर सांगेल त्याच्यासाठी आपण gift देणार आहोत, असा एक टास्क ठरला होता. तर आपले मित्र आपल्यासोबत युट्यूबहून आपली त्यांची ओळख झाली होती, तर ते आपल्यासोबत आहेत. त्यांचं नाव आहे पुजारी उमेश म्हणून. तर ठीक आहे मित्रांनो, आपण त्यांना gift देणार आहोत आणि त्यांच्याशी थोडीशी चर्चा पण करणार आहोत. त्यांना थोडंसं विचारूया आपण की आपले व्हिडिओ कसे वाटतात त्यांना, काय होतात. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर मला सांगा, तुम्ही आपण रिक्षा क्षेत्रामध्ये किती दिवसापासून आहात?
मी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये रिक्षा घेतली आणि त्यानंतर सुद्धा थोडा कॉन्फिडन्स नव्हता मला की रिक्षा कशी चालवायची काय.
हा. हा, ठीक आहे, बोला.
पण अं, मग नंतर मी सुरुवातीला काही युट्यूबर्सचे व्हिडिओ बघायचो, त्यांना काही प्रश्नही करायचो मी, पण त्यांचे उत्तरं यायची नाही. मग अं, एक अं, दोन महिन्यानंतर मी अमोल भाऊंचा मी व्हिडिओ पाहायला सुरू केलं. त्यामध्ये ते बरेच गायडन्स करायचे, रिक्षा धंदा कसा करावा, त्याला एक टार्गेट असणं खूप गरजेचं आहे.
हो.
तुम्ही टार्गेट शिवाय जर काम केलं तर त्याला काही अर्थ नाहीये. तर अं, तो मला त्यांचं बोलणं आवडलं. त्यानंतर मी त्यांना मेसेज करत गेलो आणि विशेष करून ते प्रत्येक मेसेजला रिप्लाय करायचे की आपले जे डाऊट्स असतील त्याला ते क्लॅरिफाय करायचे.
कुठले पण? हा हा
त्यामुळं मला त्यांचं ते युट्यूब चॅनल आणखीन आवडत गेला. मी प्रत्येक त्यांच्या व्हिडिओला मग त्यामुळे रिप्लाय करत गेलो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आत्ताच्या जगामध्ये कॉम्पिटिशन खूप वाढलंय, कॉम्पिटिशन भरपूर आहे जगामध्ये त्या, आणि गायडन्स करणारे लोक फार कमी आहेत जगामध्ये.
हो
अ, जर तुम्ही बघितलं गुजराती, राजस्थानी यांना त्यांचे त्यांचे फॅमिली लोक गायडन्स करत असतात, पण रिक्षा लाईनमध्ये गायडन्स करणारी लोक फार कमी आहेत. आणि त्यामध्ये जेव्हा मी अमोल भाऊंचा व्हिडिओ पाहिला त्यावेळेस अ, मला खरंच वाटलं की आपल्यापैकी कोणीतरी फॅमिली पर्सनच आहे जो एक फॅमिली प्रमाणे तो गाईड करतोय, अ, धंदा कसा करावा, कुठं गेल्याने कसं कसा धंदा होतो, पुण्यात कसं फिरावं.
हो हो हो.
बऱ्याचदा मी त्यांच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की ते घरापर्यंत येऊन परत पुण्याला गेलेले आहेत. तर ती त्यांची चिकाटी मी बघितली. फार चांगलं काम करतात ते.
तर या क्षेत्रामध्ये तुम्ही किती दिवसापासून आला आहात आता रिक्षामध्ये, रिक्षा व्यवसायामध्ये?
रिक्षा व्यवसायामध्ये मी आत्ता अ, दहा महिने झाले असतील.
हा.
दहा महिने, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून आहे. पण ऍक्च्युअल मी बिझनेस करू लागलो ते अ, एप्रिल किंवा मे नंतर.
मे नंतर, म्हणजे सुरुवातीला घेतल्यानंतर कळत नव्हतं कसं करायचं काय.
मे नंतर सुरुवात सुरुवातीला हो, म्हणजे जवळपासचेच भाडे करायचो.
हा. हो.
रिक्षा चालवायची थोडी भीती वाटायची, तर अ, जवळजवळचेच भाडे सगळे करायचो.
हो.
त्यानंतर मग ओला उबेरला लावली गाडी, मग काही अशी युट्यूब वगैरे बघून सुरुवात केली होती.
ठीक आहे. आणि अं, परत अं, मला सांगा की रिक्षा व्यवसायाच्या अगोदर तुम्ही काय करत होता?
अ, रिक्षा व्यवसायाच्या आधी मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम केलेले आहे, वीस वर्ष काम केले मी.
हा.
तिथून अ, मग माझ्या पोटाचं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे मी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काम करू शकत नव्हतो.
अच्छा. हो.
मी ॲज अ मॅन्युफॅक्चरिंग इंजिनियर म्हणून काम करायचो तिथे.
हो.
आणि तिथून बाहेर निघाल्यानंतर मग अ, अ, काही ठिकाणी मी काम करण्याचा प्रयत्न केला, पण परत ती बॉसिंग, त्यानंतर परत पुन्हा सगळ्या गोष्टी करण्यात मजा नव्हती. मग स्वतःचा व्यवसाय हा कधीही चांगला म्हणून कारही शिकलो, कॅब घ्यायचं, पण कॅबचा थोडा विचार केला की त्याच्यामध्ये धंदा नाहीये, रेट असा होता त्यामुळं.
हो, बरोबर. कॅबला रेट तर अजून बारा चौदा रुपये असाच आहे. आपल्याला तरी कमीत कमी पंधरा सतरा असा देत आहे.
हम्म.
पंधराने दिला तरी आपल्याला वाटतंय खूप कमी दिला, त्यांना तर बाराने दिला तरी ते पळतात.
अगदी.
अक्षरशः मुळशीतून काल एक जण तीनशे रुपयात स्टेशनला गेला कॅबवाला, मला साडेतीनशे दाखवून मी कॅन्सल केली आणि तो तीनशे रुपयात कॅब घेऊन गेला.
हो. आणि त्यामुळे मग मी त्यामुळे रिक्षा धंदा निवडला की याच्यामध्ये निदान कारपेक्षा थोडं बरा व्यवसाय.
म्हणजे विचार करण्यासारखं आहे. हो, मेंटेनन्स पण कमी, खर्च पण कमी आणि अर्निंग पण आपलं जेवढं फॅमिली वगैरे असं चालवता येईल तेवढं आपलं अर्निंग होऊ शकतं रिक्षामध्ये.
हो.
त्याच्यामुळे रिक्षा परवडतो.
अगदी.
तर गाडी काढली की तो कधीच उपाशी ठेवत नाही आपल्याला, असंच माहिती आपली लक्ष्मी आपल्यासाठी सर्व.
अगदी. अगदी बरोबर.
हम्म. तर मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे त्यांना gift देणार आहोत मित्रांनो. तर त्यांच्याकडून अनबॉक्सिंग पण करणार आहोत. तर त्यांना gift आणलेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय. याच्यावर नाव पण आहे, तर कॅमेरा समोरचा असल्यामुळे उलट नाव दिसत आहे. ठीक आहे, तर त्यांना आपण बॉक्सिंग अनबॉक्सिंग करायला लावणार आहोत. तर पहिलाच व्हिडिओ असेल मित्रांनो मी असा बनवलेला आहे आणि पहिलंच gift मी आपल्या मित्र पुजारी उमेश यांना देत आहे. तर त्यांना खूप खूप धन्यवाद. माझे व्हिडिओ कंटिन्यू पाहत असतात ते. तर त्यांना विचारूया आपण की त्यांना gift आवडलं आहे का नाही, कारण की आपल्या महाराष्ट्रात जे पण राहतील त्यांना शंभर टक्के gift आवडणार आहे. आणि एक gift आवडल्यास एक लाईक पण करा मित्रांनो, आणि आपल्या नवीन चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब पण करा.
हे बघा.
तर पाहू शकता तुम्ही आपण कशी मूर्ती दिलेली आहे त्यांना. खास आळंदीहून आणली मित्रांनो आपण ही मूर्ती, तुम्ही पाहू शकताय महाराजांची मूर्ती आहे. गाडीमध्ये मस्त त्यांना मस्त दिसेल. आणि याने काय होतो, कस्टमरला खूप फरक पडतो, जे की स्पेशल लेडीज असतील त्यांच्यासाठी खूप फरक पडतो, कारण की त्यांना सेफ्टी वाटतंय अशी मूर्ती पाहिल्यानंतर. मित्रांनो त्यांच्याशी बोलूया आपण थोडंसं, gift कसं वाटलं त्यांना.
दैवत महा शिवाजी महाराज म्हणजे आपले दैवत छत्रपती महाराज, आणि ज्यांच्या गाडीमध्ये शिवाजी महाराज असतात त्या अ, त्याच्यात बसणाऱ्या प्रत्येक कस्टमरला एक विश्वास येतो की नाही, हा कस हा रिक्षावाला आपल्याला एकदम व्यवस्थित नेणार.
महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराज. हा हो, म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं होतं, एकामुळे सर्वांचं नाव खराब होतं. बरेच जण असं असतात जिथं तीनशे जागेवर पाचशे जागेवर खूप लूटमार करतात, परंतु असे बरेच रिक्षावाले असे आहेत की कस्टमर पण जर वयस्कर असेल किंवा कॉलेजचे मुलं मुली असतील, शाळेतले मुलं मुली असतील, त्यांना पन्नास शंभर रुपये कमी पण घेतात. असे पण बरेच रिक्षावाले आहेत की त्यांना चांगले म्हणजे कस्टमर पण त्यांना नावं ठेवत नाहीत, चांगले हे करतात. माझे प्रत्येक व्हिडिओ पाहिले असेल तुम्ही, माझ्याकडे एक पण अजून कंप्लेंट झालेली नाही, एक पण कंप्लेंट नाही. उबेरला असो, ओला असो, रॅपिडो असो, एक पण कंप्लेंट नाही आज आतापर्यंत, आणि बंद तर कधीच नाही पडलं.
बरं, मी बऱ्याच व्हिडिओ मध्ये तुम्हाला सांगितलं टार्गेट कसं ठेवायचं, काय करायचं, तर त्याच्याविषयी काय थोडं सांगा जरा, कसं ठेवताय, काय करताय?
आत्ता माझी रिक्षा नवीन असल्यामुळं आणि अ, इतकं टार्गेट ओरिएंटेड अजून झालेलं नाहीये, पण अ, भाऊंचे व्हिडिओ बघून अ, थोडी बहुत आयडिया आलेली आहे आणि मला एवढं कळलंय की नाही का टार्गेट ओरिएंटेड असणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही दिवसाला तुमचं टार्गेट नाही ठेवलं तर अ, कमाई किती होती आणि काय होती याचे कुठे जाते काहीच कळणार नाही आणि तुम्हाला हिशोबही लागणार नाही की तुम्ही कसं काम करताय.
कुठे येते तुम्ही कुठं जाते तेच कळत नाही. हा, बरोबर.
अ, उगाच आपलं आठ तास बारा तास करण्यात मजा नाहीये. जेवढा वेळ आहे त्या वेळेमध्ये परफेक्ट काम करणं, टार्गेट ओरिएंटेड काम करणं हे फार गरजेचं आहे. हे अमोल भाऊंच्या व्हिडिओमधून फार चांगलं शिकायला मिळतं.
तर ठीक आहे, धन्यवाद.
आणि
आणि कसं आहे मित्रांनो की टार्गेट जर तुम्ही मनामध्ये माइंड सेट जर केलं तर तुम्ही टार्गेट करू शकता. जर माइंड सेट तुम्ही केलं नाही ना तर तुमचा हजार रुपये सुद्धा धंदा होणार नाही. कारण की ट्रिप छोटी असो किंवा मोठी, सारख्याच ट्रिप असतात, असं काही नाही मोठी छोटी या गोष्टी नाहीत. पण तुम्ही जर टार्गेटचं जर ध्यानात ठेवलं, पंचेचाळीस असो पन्नास असो तुम्ही, आणि आता रेट कमी केलेला आहे तर प्रत्येक ट्रिपला तुम्ही मीटर टाकूनच जात जावा, म्हणजे ती एक कस्टमरला पण सवय लागते, आपल्याला पण सवय लागते त्या गोष्टीची. तर काय होतं मित्रांनो, आपल्याला आता चौदा रुपये तेरा रुपयाने असा रेट देत आहे, तर कमीत कमी आपल्याला सतरा रुपयांनी रेट हवा असतो, तो आपल्याला सवय लागलेली असते सतरा रुपयांनी, तर तो रेट आपल्याला नाही भेटला तर मग आपण किती हे करतो, त्रास करून घेतो आपल्या आपल्याला. त्याच्यामुळे आता जर तुम्ही सतरा रुपयांनी एक टार्गेट ठेवलं किंवा काही दिवस तो असं सवय लावतो की टिप देतो किंवा सतरा रुपयाची ऐवजी तुम्हाला वीस रुपयांनी देणार एखाद्या वेळेस, तर थोडं जास्त अर्निंग देणार, मग ती थोडी लालच दाखवणार. मग आपण काय करतो, त्या कस्टमरला मीटर नको, जास्त दाखवलं की मीटर नको, मग ते फिक्स मीटरने ठेवलं तर तुमचा धंदा व्यवस्थित होईल आणि टार्गेट पण कंप्लीट होईल.
एक विशेष टिप अशी की स्वतःच्या आरोग्यासाठी नक्कीच वेळ काढा.
हो,
दिवसातून सकाळी उठल्या उठल्या एक अर्धा तास तरी स्वतःच्या आरोग्यासाठी ठेवत जावा.
हे सर्वात महत्वाचं.
कारण अं, आपण रिक्षा चालवतो त्याच्यामध्ये हात दुखणं, पाय दुखणं, कंबर दुखणं हे आजार बरेच अं, आपल्याला फेस करायला लागतात. तेच जर फक्त आपण अर्धा तास काढून आपल्या आरोग्यासाठी घेतलं तर अं, येणारा पूर्ण दिवस छान आपण स्पेंड करू शकतो.
ते चालूच करणार आहेत लवकर आता योगाचं, तर मी पण त्यांच्याकडे शंभर टक्के येणार आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला पण यायचं असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देणार आहे. ज्यावेळेस सगळे जॉईन होताल त्यावेळेस तुम्हाला सर्व कळेल तिथं की ते काय काय शिकवतायत काय काय नाही. थोडासा व्हिडिओ पण त्यांच्याकडून आपण करून घेणार आहोत की काय काय शिकवणार आहेत ते, त्यांचं कसं काय जे रोजचं जे रुटीन असतं ते पण त्यांच्याकडून ऐकून घेणार आहोत आपण. तर आपण मित्रांना आपल्या gift दिलेला आहे. तर बऱ्याच जणांचा कमेंट आलता मित्रांनो की तुमचं अर्निंग काही जणांनी चोवीसशे रुपये सांगितलं होतं, काही एका मित्रांनी सांगितलं होतं बावीसशे एक्क्याण्णव बरोबर सांगितलं होतं, एकाने बावीसशे एक्क्याण्णव प्लस दहा रुपये टिप सांगितली होती, तर त्यांनी टिप पण धरली. मी शेवटला व्हिडिओ जो बनवला छोटासा त्यात मी शेवटला सांगितलं होतं की एवढं टा मी आता समजा दीडशे रुपये केलं तर दीडशे रुपये काउंट करा असं पण सांगितलेलं होतं. त्यामुळे त्यांनी बरोबर एका पेजवर लिहून त्यांनी बरोबर काढलेलं होतं ते, त्यांची ॲक्युरेट पहिली कमेंट आली तर त्या सर्वांना आपण gift पण दिलेलं आहे. तर असंच मी काहीतरी नवीन टिप्स अजून घेत येत राहील मित्रांनो. तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.